मग
मागच्या गावात अं, पाच पॉलिसी पण काढले त्या तर त्या आनंद पाटलाचा फोन आला आता.
हो बरोबर आहे. हां त्यांची बी काढूया ना मग.
पण त्यांना काढूया पण अं, त्यांना व्यवस्थित नीट समज माणसाचं समजून सांगितलं पाहिजे.
हां हां.
या पॉलिसीचं काय महत्त्व आहे ह्याच्याकडून फायदे काय तोटे तोटा तर काही सांगायचंच नाही पण फायदे सांगत राहायचे.
तर हो त्यांचा बी फायदा झाला पाहिजे सांगितलं सांगितलं.
कारण याच्यातून फायदा आहे असं आहे तसं असं अगदी पटेल असं सांगायचं.
हम्म. हो हो बरोबर आहे.
का तर त्यांना पटलं पाहिजे ते तर ते पॉलिसी काढणार आहेत.
म्हटलं पाहिजे काढणार. नाही नाही ह्या गावात आपल्याला आहे का नाही आता आपण जातोय ना पाटल्या त्यांच्यात बी दोन पाच सहा तरी पॉलिश काढाय सांगूयाच त्यांना.
आता ह्या गावात हम्म. ते मिळतील पाच सहा पॉलिसी पण मी काय म्हणते आता इकडं पाच सहा झाले इथे एक दहा बारा तर व्हायला पाहिजेत ना.
हं, हं, हं. हो बरोबर आहे.
मग आणि तसं जर झालं तर आपल्याला पेमेंट बी तसं भेटणार आहे ना.
हो हो ते तर आहेच ना.
मग आणि ते पॉलिसीचे काय फायदे आहेत ना ते पहिले त्यांना व्यवस्थित सांगू आनंद पाटलांना.
हं, ते पण त्यांना नियम सगळे सांगितले पाहिजे.
आता हे तर कोणाला तरी विचारायला लागेल आपल्याला तर काय माहीत नाही.
माहित नाही हो.
आणि त्याचं तर काय काय म्हणजे कशा प्रकारे असतं काय असतं आणि किती वर्षाची पॉलिसी असते हे पण त्यांना कळलं पाहिजे ना.
कसं असं हो. हो कळलंच पाहिजे.
आणि मेन महत्त्वाचं पॉलिसी काढण्याला फायदा काय होतो हा त्यांना कळला तर ते पुढचं पॉलिसी चालू करणार.
असं काय आहे का नाही आपण सगळी त्यांना माहिती देऊया.
हं.
मग आपण विचारूया त्यांना कसं काय आहे ते सांगूया सगळं समजतं असं. हळू शांतपणे त्यांना समजून सांगूया आपण. आणि असे ना असे गावंढळ असल्यामुळे जरा लोक हे करतात.
नाही खेड्यातली लोक असतात त्यांना काही समजत नाही पण ते कसं आहे हां.
हम्म. हा ना ह्यांचे फायदे आहेत हो त्यांच्यासाठी फायदे आहेत आपले.
नाही त्यांना खेड्यातली लोक असून त्यांना काही एवढं समजणार नाही.
हम्म.
ते त्यांना कसं पटाय पाहिजे कसं पटवून दिलं पाहिजे हे आपल्या हातात आहे ना.
त्याच्या हो.
शहर का बरं एवढं पडलंय हं?
तुला माहिती ना चेहरा का पडला मला कोणतं तरी भांडण काहीतरी लावल्याशिवाय मला पोटच भरत नाही.
का बरं
जेवतच नाही नाही काय झालं ना मी कुत्र्या तरी भांडण लावून देते
तू रामभाऊची बायको पळवली शेवटी ना तू मला चॅलेंज दिलं होतं याच्या बायकोला आणि याचं भांडण करून याला याचं घर मोडलं बाबा तू आयला कुठं तो हाताला एवढं कसं यश आहे
हा? केले का नाही ताटातून हा, ब- बाबारावचं घाट खावलं हा हा मग कोणतं कोणतं खाटकावतं राहिले
हा ना नाही नाही तू म्हणजे एखाद्याचं जर माग लागला हा.
मी आयुष्य धरला ना का तो शेवट केलाच तर जेवणारच नाही काम वस्तू ते मला रीती सिधी पर्सन आहे
त्याचं कामच डायरेक्ट तू नेमकं काय करतो हा का माझं चांगलं कामाला नाही का एखाद्या एखाद्याचं जुळवायचं एखादी पळत असले नांदायला लावायचं.
गंज- अय, चांगलं काय नाही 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 ते नाही नाही. फक्त मला भांडणं कोणी कोणी होती आणि कधी मात्र पण मला ये विषयात आपलं हम्म.
हा. मग तेच जमत बा जुळवायचं नाही जमत म्हणजे थोडक्यात वाईट विद्या आहे बा चांगली नाही अगोदर ते आहे मग चांगलं चांगलं पावत नाही मग लोकांचं
ते कोर्स आपलं ते ना हा वाईट इथे आगुरी इथे आपली आगुरी इथे एखाद्या चांगलं चाललं ना का त्याच्या घराचा मी महिन्यात नाश केलाच
हा. म्हणजे तुझ्या नजरेत आलेच चांगलं चाललं हम्म.
हा, प- पाटलाचं कसं काय केलं पाहिजे हा शंभर माणसं होते एक खाटल्यात प प- पंचवीस तुरी करून दाखवलं वाघानं
नाही लय बेकार काम केलं ते. हा घर गरज पडलं चार ठिकाणी गेले तो. अरे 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 काय हा?
भाऊ त्याला डोकं लागत आहे.
नेमकं करतो काय तुझ्याकडे नेमकं काय आहे?
हा?
काय करतो नेमकं
आपल्या ग- गु- गुप्त जादू आहे.
हा का
एकदा आपल्या हातात माणूस जर चढला ना का त्याचं काम फत्ते म्हणजे फत्ते पण वीस मग नाही जो आपल्या वाईट गेला ना नाही नाही त्याचं वाईटच जो आपलं वाईटच गेला ते वाईटच करणार परत नाही आपल्या गावात
हा पण जवळच्या माणसाला नाही झोप येत ना तर काय सांगणार नाही ना हा त्याचं कल्याण हा जा दे आपलं काय करायचं जा दे यायला असं बायला पाहिलं ना मला डोकं उठत
<laughs>
चल.
म्हणजे तुला तुला ब- ब- बायला पण उठत
नाही लय डोकं उठत मला लय उठत इतकं डोकं उठत ना असं वाटतं ना लय लय म्हणजे लय असं जवळ उभे राहा असं झालं
तिथं तिथे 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 त्यांना विचारू हम्म.
नमस्कार सर.
हा राम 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 राम
अनंत पाटील राहायला कुठे आहेत?
हा
कोण
अनंत अनंत पाटील.
आनंद पाटील.
आनंद
आनंद पाटील
हा?
आनंद आनंद का आनंद
आन आनंद पाटील.
आनंद आनंदा पाटील.
हा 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 काय काय काम होत?
पॉलिसी काढायची होती त्यांची.
कोणची
अहो हे पॉलिसी दाखवा त्यांना दाखवा त्यांना.
त्यांची पॉलिसी आहे. हे बघा.
हो माझ्या गाडीला पॉलिश मारायची आहे. मी मारून घेतो
पॉलिस नाही हो पॉलिश नाही पॉलिसी
मग
पॉलिसी.
ते ठेवून द्या
पॉलिसी विमा पॉलिसी
हा.
काय राहतं शिरपत काय राहत
इन्शुरन्स.
इन्शुरन्स.
काय राहतं याच्यामध्ये हा
आता काय करायचे येस रोज म्हणजे माणूस माणूस मेला का पैसे भेटायचं
अहो याच्यावर लिहिलंय ते बघा मॅडम समजून सांगा जरा.
अच्छा अच्छा ते आहे का
अहो
मारून टाकू त्याला आपण
दादा ही इन्शुरन्स आहे एल आय सी.
बर बर
इन्शुरन्स पॉलिसी.
त्याचे बा- फायदे आहेत खूप आहेत.
इन्शुरन्स आहे का
हम्म.
अं, का- काय काय पाहिजे
त्यात सगळे फायदे आहेत आपल्या दवाखान्यासाठी जर कोण आजारी पडलं काय झालं कुठं अपघात झाला त्याला आपल्या पॉलिसी पण भेटतात.
फायदा सांगा मॅडम जरा. हम्म. त्याचे आपल्याला पैसे भेटतात.
ते आहे दहा अकरा वर्षासाठी असते पॉलिसी.
मग मी काय म्हणतो, मॅडम मी काय तुम्ही मला करून द्या मग
आणि देणार ना.
हम्म.
तुम्हाला पण देणार पण आधी
हा तुमचे बी फायदे पाहिजे.
अरे पण ते मेल्यावरती आहे
नाही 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 तसं नाहीये.
मग
मग
आप आपण आहे का नाही जोपर्यंत पैसे भरतो आपल्या फायद्यासाठी आहेत तर ते आणि ते पैसे भरून साठवले जातात.
मग कसं आहे?
आणि ते आपल्या मुलाबाळांना बी वरचे पैसे मिळतात.
साठेल पैसे काय कामाचे आपले हं?
हम्म, नाही ते काय ते-
म्हणजे पैसे
पुढच्या
अहो
साठवले जातात
भविष्यासाठी भविष्यासाठी भविष्यासाठी
साठवते भविष्यासाठी त्यांच्या आपल्या
अच्छा
साठवतात ते.
मुलांसाठी त्याच्यात कर्ज
साठवता का
हम्म.
बी आहे आपल्याला.
याचे फायदे खूप आहेत.
खूप आहे त्याला.
बरं मॅडम तुम्ही मला किती द्याल कर्ज कर्ज कर्ज
पैसे
कर्ज भेटेल की आपल्याला.
तुम्ही आनंदाचंच का नाव घेतलं ना आम्हाला काय झालं
हा मग आम आम्ही आम्ही काय चांगली दिसते नाही का
नाही तुमचं बी चालू शकतं काय नाही अडचण.
तू का
अरे गावातले वटे आपली
नाही पण आनंद पाटलाचं
होय.
हो.
जरा वेगळं पडतं ना.
पडते ना.
नाही ती वेगळं त्याला काय काय त्याच्याकडं हा काय त्याच्याकडं
हे, ते पण अ, भंगार आहे त्याला काय काय
अहो तो माणूस आहे चांगला.
नाही नाही, दिसायला चांगलं आहे ना पण
हा
नाही परिचयाचे आहेत ते आमच्या बऱ्यापैकी फोनवर बोलणं वगैरे झालंय
यावले टोकार त्याची
हम्म.
त्यांनी सांगितलंय आम्हाला.
हा ते फोन असं कोणाशी चांगलंच बोलत फोन आज
या.
यावले टोकार आहे त्याची
चांगलाच बोलत आहे.
हम्म.
हा
हम्म.
यावले टोकार आहे. खरे गावात यावर आमच्या दोघांची
हा तुम्ही गावात आम्हाला कोण कोणाला बी आमचं नाव विचारलं ना
हम्म.
हम्म.
पा
नाही असं तर कुणी काय सांग पण आनंद पाटलांचं नाव जरा ऐकण्यात आहे बघण्यात.
तुम्ही शिरपत पाटीलचं ऐकलंच नाही अजून हा
हम्म. शिरपतराव जर तुम्ही जर ऐकलं ना, इतकं मोठं आहे, आपलं इतकं मोठं आहे का तुम्ही पर तोंडात बोट घालशाल
हा
एवढं मोठे आहे तो ते?
नाव आप नाव शिरपत्र
राष्ट्र त्यांचं आलं प्रॉपर्टी हो लय मोठी प्रॉपर्टी आहे
होय. होय.
पण कसं आहे आनंद आनंद पाटलाचं जरा नाव प्रसिद्ध म्हणजे प्रत्येक ठिकाणी नाव निघतंय.
अहो मॅडम यांच्या सात पिढ्याने बसून खाल्लं ना तरी संपणार नाही
आम्ही ऐकलंय.
त्याचं का काय ते बेकार का
मग त्याच्या का काय
अहो पण तुम्ही काढणार आहे का पॉलिसी मग?
नाही आ- आ- तुम्ही काढा आमची तुम्ही काढा
हा
हा.
आम्हाला वेळ नाही आम्हाला वेळ नाही काढायला
हम्म चालेल
तुम्ही त्या कामाला आले ना मग
त्यांना दाखवा.
हा.
तुम्ही काढा.
अहो तुम्ही बघा ना अहो तुम्ही.
हा?
त्यांना वाचता नाही वाचता नाही वाचता नाही
तुम्हाला लिहायला वाचा येत आहे ना वाचा की. येतं येतं
त्यांना व्यवस्थित सांगता येईल जरा. अहो
आ
अरे नीट तर
उलट
उलट धरलं उलट दादा इथून
त्याला वाचता येत नाही मॅडम
होय
तुम्हाला वाचता येतं ना?
तो करसे का लावशाही म्हणतोय त्याचे मग
तुम्हाला येतं ना वाचता हा, मग वाचा ना मग हा
नाही प्रवचन आहे का प्रवचन प्रवचन
अहो ते चित्र आहे फक्त चित्र
नाही नाही यायला शे
हा का
आहे.
हा
आनंदराव
नाही इकडे ऍक्सिडेंट सारखं आहे दाखल म्हणजे म्हणजे ठोकर टोकर जर झाली पैसे देतील ते
हम्म. विमा
हम्म
आपल्याला
विमा पॉलिसी दहा वर्षे तुम्ही पैसे जमा करा तुम्हाला एवढे पैसे भेटतील
हम्म येतंय जमतंय जमतंय.
हम्म.
मेल्यानंतर तुम्हाला तुमच्या ल- बायको पोरांना एवढी रक्कम मिळत जाईल बरं ठीक आहे हम्म.
हा.
हसले त्याच्यात
स- ब- सात लाखाचं तरी ते.
मागच्या आपल्या फॅमिलीसाठी त्याचे खूप फायदे आहेत.
प-
तुम्हाला नाही झाला तुम्ही उद्या जर उद्या तुम्हाला काय झालं बाकीच्यांचं जीवन अगदी सुखसोयीने जाणार पुढचं भविष्य चांगलं होणार.
हा
हा मॅडम तुम्ही काढले का
मग
हो आम्ही काढलेले आमच्या मुलांचे काढले आम्ही काढले सगळ्यांचे काढलेले
म्हणजे मुलांचे काढले तुमचे काढले
हा
नाही, मग ये नाही पुरं घर धारण करून ठेवलं हा?
हा ना जरा
म्हणजे आपण काढायला पाहिजे हाच म्हणणं आहे.
अहो तुमचे फायदे आहेत, तुमच्या मुलांचे फायदे आहेत.
मॅडम तुम्ही काय डोकं पडून आले का काय खरे शहाण्याशी तर
काय झालं
मग हा
आपल्या घरी चला जेवण खावण करा नीट घरी का
काय हो?
काढलं त्याच्याकडं मग
काय त्याच्या कधी बी काढ्या का त्याच्याकडे
काय अडचण आहे का?
अहो, अडचण लय मोठी अडचण आहे
ते सगळ्या गावाचं कर्ज आहे त्याच्या मागं भुजबुज होईल
हा
कर्ज असेल तर आम्हाला काय घेणं देणं आहे? कर्ज कर्जासाठी तर उपयुक्त आहे पॉलिसी.
मी काय तो तुम्ही जर गेले ना तर तो म्हणा "बा, माझा हप्ता तुम्ही भरा तुम्हाला तुम्ही भरणार आहे का
नाही नाही असं असं
असं काय असेल? मला तर त्यांच्या
तुम्ही ज्या
बघू
बोलण्यानं असं वाटलं नाही
कामासाठी आले ते होणार नाही मग
आपण
नाव पण तसं आहे ना.
फायदा काय
बघून तर येऊ ना त्यांची चौकशी करून येऊया.
मॅडम जो गोड गोड बोलतो ना तुम्हाला खोटं राहतो तुमच्या लक्ष
हा
असं काय त्यांच्याशी बोलताना आम्हाला तर काय वाटलं नाही.
तुम्हाला अनुभव आले असतील ना
हो नाही
म्हणजे बोलले व्यवस्थित आणि त्यांचं नाव पण ऐकतोय ना तिथं चांगलंच प्रकार निघतंय. आता तुम्हाला काय प्रॉब्लेम आम्हाला काय माहित नाही.
नाही म- तुम्हाला
माहित नाही
पण आम्हाला जाऊन
काय त्याचं नाव चाटायचं नाही पण त्याच्यावर भांगर यावर आहे
आम्हाला जाऊन बघितलं पाहिजे पहिलं.
आम्हाला नाही माहिती पण आम्ही पहिल्यांदाच आलो पण त्यांचं नाव ऐकलंय हो
हा.
आणि ते आम्हाला माहित नाही म्हणून आम्ही तुम्हाला विचारायला आलोय.
अहो तुम्हाला तो सारा चहा सुद्धा पाहणार नाही हा
अहो बाडीच्या घरात राहत होतो त्याच्या का काय खडकोय का
आता ते कुर्शाचे बी घरात राहू दे आपल्याला काय घेणं देणं आहे.
आम्हाला काय करायचं?
आम्हाला पॉलिसीचे बाबा त्यांना पॉलिसी काढायची होती त्यांनी आम्हाला बोलवलं.
पॉलिसी काढायची म्हणून आम्हाला ब-
तेव्हा लय लांब राहते तिकडे जायला रस्ता बी नाही रे
पण आम्ही तुम्हाला फक्त आम्हाला माहित नाही.
मग
माहित नाही
रस्ता बी नाही
एक काम करा आजचे दिवस आपल्याकडे थांबा
म्हणून आम्ही आलोय.
हा
सकाळी बाहेर तुम्हाला नेऊन घालतो तिला
तिथं डोंगरात आहे घर
ते डोंगराच्या पोटाला राहतो लय लांब आहे हा
असू दे काय.
आता मग अश मॅडम कसं
बघूया
मग आजचे दिवस थांबून जा
हो
विचार विचार जाऊया आपण.
तुम्ही
थांबा थांबा आपल्याकडे काय अडचण नाही
हो
तसं कसं थांबताय?
गायचं वा गाडी बिडे वगैरे जात नाही का
नाही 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 तिकडे पायी जावं लागतं मॅडम
तुम्ही मटन बिटन खाता ना मटन बिटन खाता ना आज त्यांना बोकडा मग
जाता येईल.
हो नाही बाबा आज माझा सोमवार आहे
नाही आज आम्ही आम्ही शाकाहारीच आहे.
मी काय म्हणतो?
सोमवार मग अंडे खा अंडेल का आता मग मग
नको नको
राहून जा आपल्या घरी काय अडचण नाही माय कुठं मंडळी घरी माय कुठं मंडळी घरी हा तुमच्या हाताने करून खा
हा साधं जेवण करू हा? हा, मग चला तुम्हाला जे आवडत ते बनवून खा हा.
नको बाई अगं दुसरी दोन माणसं भेटतात आपली मॅडम ते सम करायचे
बघूया आपण. आपल्याला बाकीची घरं पण करायची
तुम्हाला जमत ना सगळं स्वयंपाक पाणी वगैरे
नाही.
हो
हा ना
आम्हाला जमतं पण आम्ही आलो पॉलिसी काढायला तेच आम्ही काम करणार आहे.
पॉलिसी काढायला आम्ही माहिती द्यायला आलोय गावागावात नाही
आम्ही गावात माहिती देऊन आलो बा.
हा
तुम्हाला देऊ ना आम्ही पैसे देऊ आम्ही पैसे
पैशाला काय आम्हाला संबंध? आम्हाला पॉलिसी महत्वाची आहेत पैशापेक्षा.
आम्हाला पॉलिसी काढायची
काढा आमचे दीडशे दीडशे रुपये जाऊन द्या
हा चला काढा
दीडशे
काढा दीडशे दीडशे
हा
दीडशे रुपयाची पॉलिसी कुठे असते का?
रुपये जाऊन दे मला.
तुम्ही बी काय आठवण ठेवशाल कोणाशी भेट झाली म्हणून
हम्म. चला मॅडम बघूया.
वर्षाला दीडशे भरायचे ना
चला.
काय
काय नाही काय सांगून
मी काय म्हणतो मॅडम
बघ हे
सांगणार नाही.
हो
बरं दोन मिनिट दोन मिनिट शिरपतराव पहिले त्यांचं ऐकून घेऊ आपण
सांगायचे भांडण.
बरं सांग
सांगा तुमचा प्लॅन सांगा काय कसं आहे हां सांगा प्लॅन
सांगा मॅडम सांगा सगळं.
आता आम्ही प्लॅन सांगतो.
हां.
तुम्ही तीनशे रुपये महिन्याला हप्ता ठेवा.
महिन्याला का हप्त्याला महिन्याला कसे हप्ते ठेवतील महिन्याला तर चार हप्ते होते ना
हा. महिन्याला. महिन्यात मी कटिंग होऊन जातं पैसे.
अच्छा म्हणजे एका महिन्याला तीनशे रुपये द्यायचे बरं
हा तीनशे रुपये. मग असं पैसे
बरं किती कि- किती महिने भरायचे
ही चौदा वर्षाची आहे
मग तुम्ही
बर
पॉलिसी.
तर
हा, बरं चौदा वर्ष किती पैसे भेटणार
काय मिळेल ते असेल बघता येईल.
असं हम्म.
रक्कम काय असेल ते असेल. तसं भरण्यावर आहे ना तुम्ही कसं हप्ता भरता त्याच्यावर.
म्हणजे तुम्ही तुम्ही व- वशिला पास होऊन आले का आमाकडं हा
हम्म.
हा अवश्य कसं
यांना माहित नाही झालं यांनाच
हा
आम्हाला माहिती नाही.
माहित नाही
हा
हम्म.
एक काम करा तुमच्या साहेबाकडून तुम्ही विचारून घ्या पहिले
हम्म.
हम्म.
मग आम्हाला सांगा
काय असत आहे कसं?
हा शिरपतराव या बायाला येत नाही.
बघा त्यांना विचारा.
हम्म.
काढायचं असेल
या बायाला
यांना येत नाही
तर काढूया नाही तर जाऊया आपण.
गावलं पडायला हा
हा हे नेमकी पॉलिसी वालीच्या का आले आशात फिरायला
हम्म.
बरं तुमच्या आड येते दाखवा आम्हाला
दाखवा आयडेंटिटी.
भाई ह्यांना विश्वास नाही लोकांना.
म्हणून दाखवा.
बाई तुला दीडशे रुपये द्यायचे
मग नाही तीनशे म्हणली ती.
नाही आम्ही काही दीडशे रुपयात बंगले बांधतो का?
बरं एक काम करा हाय हाय
आयडेंटिटी कार्ड दाखवा.
आहे आहे
एक एक काम करा तुम्ही ना सात
आहे.
हम्म.
आठ हप्ते तुम्ही आमच्या पदर तुम्ही भरा लागत
हा
हम्म.
हम्म.
आणि आम्ही तुम्हाला पैसे देऊन टाकतो
आमचा फायदा आहे.
देऊन टाकू आम्ही
तुमचा फायदा आहे म्हणून आम्ही सांगत होतो.
सांगत होतो तुम्हाला.
नसेल ऐकायचं तर राहू दे चला.
अहो आमचा फायदा काय तुमचा फायदा काय फायद्याला काय लागतं?
हो मग तुमचाच फायदा होतो ना.
फायदा झालाच पाहिजे ना
कशाला जाऊ दे मॅडम कशाला आयडेंटिटी दाखवताय त्यांना माहिती आहे म्हणून.
नाही दाखवा दाखवू दे.
मग ते
चांगलं आहे बघा अरे
हा ते वा
आयडेंटिटी ठेवले त्यांनी खिशात.
अहो तुम्हाला कशाला आहे? आमचे ती प्रूफ आहे.
म- तुम्हाला तुम्ही थांब- थांब, तुम्हाला लक्षात आलं का या बाया पैसे पळून जर गेले
मला फोटो मला हा
भाई काय?
हा मला फोटो तर पाहू दे मला बाकी तर काही वाचता बिचता येत नाही अरे कोणच फोटो हा
तर तुम्हाला शोधायचं कुठं आम्ही
तुझा फोन
कुठं तर माझं दिसते
हा बघ ना. अहो माझा फोटो आहे.
को- कोणच फोटो हा लहानपणचा असेल लहानपणचा
बच्चे जाऊ द्या असू द्या. ओ- ओळख पण आम्हाला तुम्हाला पैसे द्यायचे
का लहानपणीच. ते आयडेंटिटी घे.
हम्म.
उद्या तुम्ही फरार झाल्या तर आम्ही कोणचे कोणाचं
हा. त्याच्यामुळे I I D I काय कोणतं
अहो बँकेत नाही तर तुम्हाला पैसे.
हं?
पेमेंट बँकेत चालू होतं.
त्याच्या फोन नंबर आहे त्याच्यावर फोन करा.
फोन करायचा.
हा आम्ही काय आम्हाला एवढा टाइम आहे का बँकेत जायला?
बाई नंतर कार्ड बनवून टाके ते फोन लागते नाही असे लय जणांचे पैसे बुडाले तुम्ही गावाला येडत काढे गेले काय
हा. मग? मग?
नाही नाही आम्ही नाही येड चला ताई माणसं असं डोकं खाणार आहे असं वाटतंय.
थांब पोलिसाला फोन कर पोलिसाला फोन कर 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 पोलिसाला फोन कर
चला. अहो करा करा.
चला आपण आपलं पुढचं घर बघूया.
हा, हॅलो
चला.
हा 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 येऊन जा येऊन जा अहो ये बाय आल्या पैसे मागू राहिल्या हा तुम्ही सांगितलं होतं
हम्म?
हा?
ना, पैसे मागायला कोणी आलं तर फोन करा हा हा येऊन जा येऊन जा
पैसे मागायला?
आम्ही पॉलिशीवाले आहे ना.
हो ते काय बोलले माहिती का बायाला चहा पाणी पाजा म्हणे नादी लावा तोपर्यंत येऊन जातो आम्ही
काय
हम्म.
असं बोलले चला चहा पाणी घेऊ चला
चला आपल्या घरी चला
हम्म चला.
चला तोपर्यंत चहा पाणी
अं, बरं मी काय म्हणतो उन्हाळा दिवस आहे चहा पिणार का लस्सी पिणार का माझा घेणार
हम्म.
लस्सीच बरी चला.
चला.
लस्सी आवडते का
हं?
हम्म.
नाही तर मग माझा आहे आपल्याकडे फ्रीज मध्ये तसं काय अडचण नाही.
नाही नाही चला चला.
चला.
आम्हाला काय नको आम्हाला चला.
मग ते मी काय म्हणतो आता यांना पोलीस घेऊन जाते.
चल जाऊ दे कुठं ते बघत बस.
चला.